मान मेळाला बालिका देण्याचा सावित्रीबाईंच्या जन्मदिनाला येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन राधाकृष्ण विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली प्रारंभी उपस्थितांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिच्या काताळे यांनी केलं या, या कार्यक्रमास लाभलेल्या प्रमुख पाहुण्या रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा रोटेरियन डॉ जानवी माखीच्या सचिव रोटे सुनील दावडा यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं या प्रसंगी स्वाती भंडारी या आपले विचार भाषणातून व्यक्त केले जानेवारी हा दिवस सावित दिवस सावित्रीबाईंचा जन्मदिवस अर्थात बालिका म्हणून साजरा केला जातो या शाळेतल्या बालिकांना शालेय साहित्य देण्यात आलं या कार्यक्रमास रोटे सुनील दावडा दौलत सीतापुळे श्री पावडे रेणुका पसपुळे संध्या चंदनशिवे विजया पितालकर योगिता बोदले गजानन गडगे नागनाथ बासाते सोमनाथ ठाकरे दिनेश ताटे विठ्ठल सातपुते अजित पाटील बाळासाहेब पवार शनाना शेख आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे आभार गंगाधर मधभावी यांनी मानले